प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
स्वच्छता पंधरवड्याची सांगता प्रशासकीय संकुल येथे पार पडली. येवल्यातील प्रशासकीय संकुल येथे विविध प्रशासकीय अधिकारी आबासाहेब महाजन, मुख्याधिकारी तुषार आहेर आणि कर्मचारी यांनी स्वतः हातात झाडू घेत कचऱ्याची विल्हेवाट लावत स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी येवला तहसील कार्यालय, महसूल विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला अभिवादन करत प्रशासकीय संकुल येथे स्वच्छता मोहीम राबवली. सदर मोहिमेत तहसीलदार आबासाहेब महाजन, मुख्याधिकारी तुषार आहेर, उपमुख्याधिकारी चंद्रकांत भोये, काकासाहेब शिरसाट, किरण आहिरे, संदीप पोढरे, राजेंद्र गंगापूरकर, नितीन लोणारी, संजय लोंढे, गोपी जावळे, गौरव चुंबळे, राजेंद्र जांभूळकर आदींसह कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. न्यूज loktantra eighteen साठी हुसेन शेख, येवला.
अ, आज रोजी दोन ऑक्टोबर अ, राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती निमित्ताने तसेच आपले पंधरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर अ, प- स्वच्छता पंधरवाडा निमित्ताने अ, स्वच्छता ही मोहीम येवला शहरात चा- चालू होती नगर परिषद प्रशासनाच्या वतीने. पण आज त्या मोहिमेची सांगता आपण दोन ऑक्टोबर रोजी करत आहोत. या निमित्ताने आपण अ, प्रशासकीय संकुल येथे तहसील कार्यालय व नगर परिषद कार्यालय यांच्या अ, संमिश्र अ, सहकार्याने ही मोहीम पार पाडत आहोत. अ, या मोहिमेत सर्व अधिकारी, कर्मचारी नगर परिषदेचे तसेच महसूल विभागाचे समाविष्ट आहेत. धन्यवाद.
ओके. महसूल सेवा पंधरवडा निमित्ताने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये विविध मोहिमा राबवण्यात आल्या. त्या अंतर्गत आज दोन ऑक्टोबर रोजी या महसूल सेवा पंधरवड्याची सांगता होत आहे. त्यानिमित्ताने नगरपालिका प्रशासन व महसूल विभाग यांच्या वतीने आज प्रशासकीय संकुल येवला या ठिकाणी विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. यामध्ये नगरपालिकेचे कर्मचारी आणि रेव्हेन्यूचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीच्या निमित्ताने देखील ही विशेष मोहीम आम्ही या ठिकाणी राबवित आहोत आणि यापूर्वी देखील आम्ही सर्व विभाग एकत्रित येऊन वेळोवेळी प्रशासकीय संकुल किंवा इतर ठिकाणी देखील आम्ही स्वच्छता मोहीम राबविली आहे.